जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ग्लोबल ॲग्रो फार्मवर आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पशुपालन व्यवसाय असेल, शेळीपालन व्यवसाय असेल, हा मुख्यत्वे ज्या गोष्टीवर अवलंबून असतो ती मुख्य गोष्ट म्हणजे आपलं चारा नियोजन. मित्रांनो, आपलं चारा नियोजन जर आपण व्यवस्थित हाताळलं, त्याचं योग्य व्यवस्थापन जर आपण केलं तर आपल्या पशूंना चारा कमी पडत नाही, चाऱ्याचा तुटवडा आपल्याला कधी भासत नाही आणि आपल्या पशूंच्या तब्येती चांगल्या राहतात, आपल्याला वजनवाढ चांगली मिळत राहते. सोबतच आपण एक काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, की आपण आपल्या शेळ्यांना, आपल्या करडांना जर आपण चारा देतोय तर नेपियर सारखे कोणतेही पोषण नसलेले चारे देण्यापेक्षा आपण चांगली गुणवत्ता असलेले, प्रोटीन सोर्स असलेले, औषधी गुणधर्म असलेले चारे आपल्या प-, पशूंना दिले पाहिजेत, आपल्या शेळ्यांना आपण ते दिले पाहिजेत. तर मित्रांनो, या सेगमेंटमध्ये आपण आज हादगा, तुती आणि शेवरी हा जो प्लॉट आपण आपल्या फार्मवर आपण डेव्हलप करतोय त्याबाबत त्या प्लॉटवर आपण आजचा व्हिडिओ करतोय आणि आपण आज हादगा, शेवरी आणि तुतीबद्दल माहिती देणार आहोत, आपण कशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण एक साधारणपणे बेड करून घेतलेले आहेत इथे आणि बेडवर आपण ड्रिप सिस्टम केलेली आहे. त्याच्यावर आपण नऊ ते आठ ते नऊ बेड आपण शेवरीची लागवड केलेली आहे आणि आठ ते नऊ बेड आपण हादगा लावलेला आहे. सोबतच आपण आठ नऊ बेडमध्ये किमान पा साडेपाचशे सहाशे काडी आपण तुती लावलेली आहे. तर आपण अशा पद्धतीने ह्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण जेव्हा लागवड केली तर आपण बी बियाणं आपलं जे आहे शेवरी हादगा असेल ते आपलं स्वतःचं बियाणं असल्यामुळे क्वालिटी आपण बियाण्यांची पाहू शकता नक्कीच. शेवरीचा उतार खूप चांगला झालेला आहे, हादग्याचा देखील उतार खूप सुंदर आहे आणि तुती आपण लागवड जी केलेली आहे ती व्ही वन व्हरायटी लावलेली आहे आणि साधारणपणे आता ऐंशी पंच्याऐंशी टक्के काड्यांचे फुटवे निघालेले आहेत. त्यामुळे हा प्लॉट आपला डेव्हलप होतोय खूप चांगल्या पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला जर चारा नियोजन करताना हादगा, शेवरी असेल किंवा सुबाबळी असेल, तुती असेल या चाऱ्यांची लागवड करायची असेल तर तुम्ही योग्य ठिकाणाहून बियाणं घ्या आणि बियाणांचा उतार चांगला झाला पाहिजे, बियाण्यांची क्वालिटी चांगली असली पाहिजे. सोबतच तुम्हाला या चाऱ्यांपासून काय मिळणार आहे तर हादग्यासारखी जी वनस्पती आपण लावतो, हादग्याची जी झाडं असतात ती प्रोटीन सोर्स तर आहेतच, सोबतच अनेक औषधी गुणधर्म असलेलं झाड म्हणजे हादगा आहे. शेवरीसारखा जो घटक आहे याच्यामधून आपल्याला प्रोटीन आपल्या जनावरांना चांगलं मिळतं, तुतीमधून प्रोटीन आपल्या शेळ्यांना चांगल्या पद्धतीने मिळत असतं. त्यामुळं आपण अशा चारा पिकांची लागवडीला प्राधान्य द्या, जेणेकरून आपल्याला हे चारे मल्टीकट केल्यानंतर वर्षानुवर्षे आपल्याला त्यापासून चाऱ्याचं उत्पादन मिळत राहील आणि चांगल्या गुणवत्तेचा चारा आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. तर आज आपण फक्त या तीन चाऱ्यांविषयीच्या या प्लॉटवर आपण बोलतोय. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मार्वेल गवत, मेथी घास आणि दशरथ घास हे आपण जे प्लॉट डेव्हलप केलेले आहेत आता, तर तिथे आपण ते व्हिडिओ करणार आहेत आणि त्या चाऱ्याविषयी, त्या चारा पिकांच्या बियाण्याविषयी आपल्याला माहिती देणार आहोत. मित्रांनो, हादगा आणि शेवरी जर तुम्हाला लागवड करायची असेल, तुम्हाला बियाणं जर त्याचं पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. आपल्याकडून चांगल्या क्वालिटीचं बी बियाणं तुम्हाला घरपोच सुविधाद्वारे पोहोचवलं जाईल आणि बियांच्या बाबतीमध्ये आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यामुळे आपण निसंकोचपणे बियाण्याची ऑर्डर करू शकता. बियाण्याची गुणवत्ता काय हे तुम्हाला आपल्या उतार जो आहे बियाण्यांचा, हादगा असेल, शेवरी असेल, त्यावरून तुम्हाला बियाण्यांची क्वालिटी लक्षात येईलच. सोबत तुतीची देखील आपण लागवड करू शकता. तुतीच्या काड्या देखील आपल्याला जर हव्या असतील तर व्ही वन व्हरायटी आहे आपल्याकडे, ती देखील आपण आपल्या ऑर्डर करू शकता. पालक बांधवांनो, तुम्हाला जर ह्या चारा पिकांची लागवड करायची असेल, त्या संदर्भात काही माहिती हवी असेल, लागवड पद्धतीविषयी माहिती हवी असेल किंवा खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, कापणी चाऱ्यांची कशा पद्धतीने करायची या संदर्भात जर काही माहिती हवी असेल तुम्हाला किंवा बियाणं ऑर्डर करायचं असेल तर आपण आमच्याशी संपर्क करू शकता. आणि सोबतच तुम्ही तुमच्या पशूंसाठी कोणते चारे लागवड केलेली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.